नमस्कार मित्रांनो, येड लागलंय प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता रायाचे गुंड त्या दुकानदाराला म्हणत असतात की आमचा राया तुला माहिती नाही आहे, बिना आभाळाचा पाऊस येतो ना त्याला राया म्हणतात आणि मर्दांगी काय असते हे तुला आमच्या रायाला बघूनच कळेल. तर इकडे राया हा उठलेला असतो आणि आता शर्ट घालून तो गाडीवरती इकडे जत्रेकडे निघालेला असतो. तर इथे मंजिरी, जीजी आणि तिचे बाबा या तिघांनीही जत्रेत आपला स्टॉल लावलेला असतो. तर दुकानाला आता जीजीचं नाव लावलेलं असतं. तेव्हा जीजी बोलते, हे कुणाचं नाव लावलं आहे? तेव्हा लगेच मंजिरीचे बाबा बोलतात, अगं ते शेजारणीचं नाव आहे का, तुला दिसत नाही का ते तुझं नाव आहे? तेव्हा मंजिरी बोलते, अगं आई, घरच्या लक्ष्मीचं नाव जर लावलं ना तर आपला धंदा पण चांगला होईल, राहू दे, चल बरं पूजा करून घे. तेव्हा लगेच आता मंजिरीचे बाबा बोलतात, नाही नाही, तुझ्या हातूनच पूजा झाली पाहिजे ना. तेव्हा आता लगेच जीजी बोलते, हो मंजिरी, आमचा शेवटही तूच आहे आणि आमची सुरुवातही तूच आहे, त्यामुळे नारळ तर तुझ्या हातानेच फोडला पाहिजे. तर आता लगेच जीजी, मंजिरी व तिचे बाबा तिघेही मिळून आता देवाची पूजा करतात आणि नारळ फोडतात आणि आपल्या धंद्याला सुरुवात केलेली असते. तर इकडे जत्रेत देवाची पालखी निघलेली असते. त्याच वेळेस समोरून आता राया येतो. तर जो दुकानदार आता टॅक्स भरायला नाही म्हणत असतो त्याला येऊन आता राया लगेच त्याची कॉलर पकडतो आणि म्हणतो, ए, या पंढरपुरातला राया आहे आपला आणि तू मला टॅक्स भरायला नाही म्हणतोय, आता बघ. तेव्हा लगेच आता तो दुकानदार बोलतो, तर लूट आहे ना. तेव्हा लगेच राया आता त्याला त्याच्या खेळण्यांजवळ घेऊन जातो आणि म्हणतो, बघ ही 70 रुपयाची खेळणी तू केवढ्याला विकतो? 150 रुपयाला. हा 100 रुपयाचा बावला विकतो केवढ्याला? 200 रुपयाला. मग हे काय, ही काय सूट म्हणायची का? चल फुट, असे म्हणून आता जोरदार दिशी त्याला खाली लोटून देतो आणि आता जोरजोरात त्याला मारू लागतो. त्याच वेळेस सर्व लोक जमा झालेले असतात. तर ईशाही तिथेच आलेली असते. तर आता रायाचं हे सगळं कारस्थान बघून ईशा मात्र खूपच खुश होते आणि म्हणते, वाव किती छान आहे. तर तिला आता राया मात्र खूपच आवडलेला असतो. तर तेवढ्यात आता मंजिरी आणि तिचा भाऊही तिथे येतात. तेव्हा लगेच मंजिरीचा भाऊ बोलतो, ताई चल पटकन, हा राया इथला बॉस आहे बरं का, त्यामुळे त्याच्या नादाला लागू नको. तेव्हा मंजिरी बोलते, अरे पण असा कसा टॅक्स घेतोय आणि माझा विठुराया फक्त विठुरायाच असतो, हा कुठला राया टॅक्स? नाही नाही, याला कोणी बोलत का नाही? तेव्हा तिचा भाऊ बोलतो, अगं ताई चल ना तू इथून, असे म्हणून तिला ओढत घेऊन जातो. तर इकडे आता लगेच तो दुकानदार बोलतो, हे बघा मी तुम्हाला टॅक्स द्यायला तयार आहे, पण प्लीज माझ्या दुकानाचं नुकसान करू नका, असे म्हणून आता लगेच तो त्या टॅक्सच्या बॉक्समध्ये पैसे टाकतो. त्याच वेळेस ती छोटी मुलगी तिथे उभी असती. तेव्हा तो दुकानदार बोलतो, घे ही तुझी खेळणी, तुझ्यामुळेच हे सगळं झालं आहे, असे म्हणून ती खेळणी खाली फेकून देतो. तर ती मुलगी ती खेळणी उचलणार, तेच राया तिच्याजवळ येतो आणि म्हणतो, नाही, दुनिया खूप वाईट आहे आणि ती आपल्याला झुकायला लावते, पण आपण झुकायचं नाही या. असे म्हणून राया लगेच त्या मुलीला म्हणतो, तुला दाखवू का मी कसं वागायचं दुनियेत. असे म्हणून आता ती खेळणी हातात उचलतो आणि लगेच पायाने तोडून त्या माणसाच्या अंगावरती फेकतो आणि लगेच त्या मुलीला खिशातून 50 रुपये काढून देतो आणि म्हणतो, घे, तुला हवी ती खेळणी घे आता मानाने. तेव्हा लगेच ती मुलगी त्या काकांना बोलते, काका हे घ्या 50 रुपये, मला माझ्या आवडीची खेळणी द्या. तर लगेच तो दुकानदार आता तिच्या हातात खेळणी देतो. तेव्हा लगेच, हे बाळा तुझी खेळणी. तर ती मुलगी लगेच रायाला बोलते, thank you दादा. तेव्हा राया म्हणतो, अरे बापरे, इंग्लिशमध्ये, बापरे बापरे, ते इंग्लिशमध्ये मदतीला काय म्हणतात, असे तो त्याच्या माणसांना विचारू लागतो. तेव्हा त्याचा माणूस बोलतो, नीड नीड. तेव्हा राया म्हणतो, हो, या दुनियेत ना कधीही कुणाला नीड दाखवायची नाही आणि भीक तर बिलकुलच दाखवायची नाही. तर आता लगेच इकडे मंजिरी देवाच्या देवळात आलेली असते, कारण आता धंद्याला सुरुवात म्हणून देवाला ती नमस्कार करणार असते. त्याच वेळेस रायाही तिथे असतो. तो आपल्या माणसांना सांगत असतो, कुणालाही सोडायचं नाही बरं का, सगळ्यांकडून टॅक्स वसूल करून घ्यायचा म्हणजे घ्यायचा. असे म्हणून आता तो त्या पायरीवरून उठून चालायला लागणार. तेच तिकडून पाठीमागून मंजिरी धावतच निघालेली असते. तिची ओढणी आता रायाच्या डोक्यात गुंतते आणि आता दोघेही खाली एकमेकांच्या अंगावरती पडतात. तेव्हा लगेच आता ते दोघेही एकमेकांकडे बघत असतात. तेव्हा लगेच आता त्याचे माणसं रायाला उठवतात आणि म्हणतो, ए बाई. तेव्हा लगेच राया म्हणतो, लेडीज आहे लेडीज आहे, शांत शांत गप्प बसायचं. तेव्हा लगेच मंजिरी बोलते, ए तुला काही बघून चालता येत नाही का? तेव्हा आता हे सगळं ईशा मोबाईलमध्ये शूट करत असते. तेव्हा लगेच राया बोलतो, ए बाई तुला समजत नाही का, तुझी ओढणी माझ्या डोक्यात गुंतली म्हणून मी पडलो, नाहीतर मला काही हौस आहे का तुझ्या अंगावरती पडायची? तेव्हा लगेच मंजिरी बोलते, आणि मी काही मुद्दामहून पडले का? मला पण तुझ्या अंगावरती पडायची हौस नाही या, तुझ्या अंगावरती पडण्यापेक्षा ना खड्ड्यात पडलेलं बरं. तेव्हा लगेच राया बोलतो, हो का, मग तुला कोणी निमंत्रण दिलं होतं का माझ्या अंगावर पडण्याचं, चल निघ. त्याच वेळेस आता लगेच मंजिरीचा भाऊ तिथे येतो आणि म्हणतो, ताई काय करतेस तू, चल पटकन इथून बरं. तेव्हा लगेच मंजिरी बोलते, अरे तू मला काय विचारतोय, याला बोल तू. तेव्हा लगेच त्याचा भाऊ आता लगेच रायाला बोलतो, सॉरी या दादा सॉरी. तेव्हा लगेच मंजिरी म्हणते, सॉरी काय म्हणतोय तू, अरे त्याला बोल तू. तेव्हा लगेच तिचा भाऊ आता तिला ओढत तिथून घेऊन जातो. तर इकडे आता म्हणत असते, आता हा सगळा शूट मी मम्मीला दाखवतेच. त्याच वेळेस आता मंजिरीची चुलती म्हणजे ईशाची मम्मी आता जत्रेत आलेली असते. तर ती फोनवरती बोलत असते. तेवढ्यात ईशा तिच्याजवळ येते आणि म्हणते, मम्मी किती उशीर केला तू, इथे खूप मजा आली. झालेला सगळा प्रकार आता ती आपल्या आईला सांगू लागते. तेव्हा लगेच तिची आई बोलते, अरे बापरे, म्हणजे एवढं सगळं घडलं, हा पिक्चर तर माझ्या आवडीचा होता. तर ईशा म्हणते, पण आता संपलाय ना. तेव्हा लगेच आता तिची आई बोलते, अगं संपलाय कसा, आपण पुन्हा सुरू करू, थांबतो. तेवढ्यात त्यांचं लक्ष आता मंजिरीच्या स्टॉलकडे जातं. तर खूप सारे लोक चादरी घेण्यासाठी गर्दी करत असतात. तेव्हा लगेच ईशा बोलते, अगं आई बघ ना किती गर्दी आहे, अशाने तर हे सगळं कर्ज फेडतील. तेव्हा लगेच सुशिकला म्हणजे तिची आई बोलते, नाही नाही असं आपण होऊ देणार नाही, थांब मी आलेच. तेव्हा ईशा बोलते, कुठे चालली? तेव्हा सुशिकला बोलते, अगं त्यांचे गिराईक पळवते मी, असे म्हणून आता ती लगेच रायांच्या गुंडाकडे येते. तर त्याचे गुंड तिथेच बसलेले असतात. तेव्हा लगेच ती त्यांना बोलते, झाले का टॅक्स मागून झाले का? तो चादरीवाला स्टॉलकडे मागितलाच नाही, ती मंजिरी तुम्हाला देत नाही का? तेव्हा लगेच रायाचे गुंड बोलतात, असं कधीही होत नाही, आम्ही प्रत्येक दुकानाकडून टॅक्स घेतोच, मग मालक कोणी असू. तेव्हा लगेच आता मंजिरीची चुलती बोलते, तुम्ही टॅक्स घेतला की नाही की सोडला हे मला माहिती नाही, पण अपमान कसा काय सोडला? तुमचा बॉस रायाचा एवढा त्या मंजिरीने अपमान केला तरीही तुम्ही काहीच बोलले नाही. तेव्हा लगेच आता ते गुंड तिच्याकडे बघू लागतात. तेव्हा मंजिरीची काकू बोलते, हो आमची मंजिरी खूपच डेंजर आहे, किती अपमान केला ना, त्याचा बदला तुम्ही घेऊ शकता. तुमच्या जागेवरती मी जर असते ना तर खरंच बदला घेतला असता, तिचे सगळे गिऱ्हाईक पळवले असते, तिचं स्टॉल बंद करून टाकलं असतं. तर आता लगेच ते गुंड म्हणतात, हो असंच करायला पाहिजे. आता मात्र इथे मंजिरीच्या चुलतीला खूपच हसू येतं. तर इकडे मात्र आता मंजिरीच्या स्टॉलवरती खूप गर्दी असते. त्याच वेळेस लगेच मंजिरीच्या आईला समोरच तिची मैत्रीण दिसते. तेव्हा लगेच ती तिच्या बाबांना बोलते, हे बघा मी जरा जाऊन सीमाशी बोलून येते हां. तेव्हा तिचे बाबा बोलतात, अगं मंजिरीला नाही पटणार, तू का जातेस? तेव्हा लगेच मंजिरीची आई म्हणते, थांबा हो मी पटकन बोलून येते, असे म्हणून ती सीमाकडे येते. तेव्हा लगेच सीमा म्हणते, अगं तुझ्या मुलीला नवरदेव पटत नाही, लग्न करायचंच नाही असं म्हणते, कसं होईल गं तिचं? तेव्हा लगेच आता मंजिरीची आई म्हणते, अगं ती काही तोंडाने सांगणार आहे का मला लग्न करायचं? तू एखादा चांगला मुलगा बघत राहा तिच्याशी आणि मग मी बघ तिला लग्नाला कसं तयार करते. त्याच वेळेस समोर पायरीवरती राया एका छोट्या मुलीला घेऊन बसलेला असतो. तेव्हा लगेच आता मंजिरीची आई रायाकडे बोट करते आणि म्हणते, तसा मुलगा हवाया माझ्या मंजिरीसाठी, लहानातल्या लहानांना समजून घेणारा. तर सीमा मात्र लगेच जीजीला बोलते, काय असा मुलगा? अगं अख्ख्या पंढरपुरातला गुंड आहे तो गुंड, आणि तो जीव लावणारा नाही, जीव घेणारा आहे घेणारा. तेव्हा आता लगेच जीजी बोलते, काय नको नको, मग माझ्या मंजिरीसाठी असा मुलगा बिलकुल नको गं बाई, तू एखादा दुसरा मुलगा बघत राहा, मी तुला लवकरच कळवेन हो का. तेव्हा लगेच सीमा म्हणते, ठीक आहे. तर इकडे तोपर्यंत आता रायाच्या गुंडांनी मंजिरीच्या स्टॉलवरती भरपूर लोक आणलेले असतात. तर ते लोक म्हणतात, हे बघा तुमच्या डुप्लिकेट चादरी आहेत, हे बघा माझी चादर फाटली पण. तर दुसरा माणूस बोलतो, आणि माझ्या चादरीवर तर किती डाग आहेत, आमचे पैसे आम्हाला हवेत. मंजिरी तिच्या बाबांना मात्र कळत नाही हे सगळं कसं घडतंय.
तेव्हा लगेच तिचे बाबा बोलतात, हो हो ठीक आहे, तुमचे पैसे देतो आम्ही वापस. तेव्हा मंजिरी म्हणते, बाबा काय बोलताय तुम्ही? तेव्हा लगेच तिचे बाबा बोलतात, मग काय करणार आहोत मंजिरी आपण, दे त्यांचे पैसे. तर मंजिरी आता तो पैशांचा बॉक्स हातात घेते. तिला लगेच त्या सावकाराचं बोलणं आठवतं, आजच्या आज संध्याकाळपर्यंत जर राहिलेलं कर्ज दिलं नाही तर ते नानांना उचलून घेऊन जातील. आता मात्र मंजिरीच्या डोळ्यात पाणी आलेले असतं. ती एकेकाचे पैसे देत असते. तर सर्व लोक आता चादरी तिथे वापस ठेवून पैसे घेऊन जातात. मंजिरीला मात्र खूपच वाईट वाटतं. तर त्यानंतर इकडे आता रायाला अण्णांचा फोन आलेला असतो. तेव्हा अण्णा बोलतात, हे बघ राया, ह्यावेळेस पण गुलाल आपल्याच बाजूने लागला पाहिजे ना, फेटा आपल्याच डोक्यात चढला पाहिजे. तेव्हा राया बोलतो, हो अण्णा, तुम्ही काळजी करू नका, दरवर्षीप्रमाणे फेटा तुमच्याच डोक्यात लागणार आणि गुलाल आपल्याच बाजूने उधळणार. फेटा दुसऱ्यांच्या डोक्यात शोभतो होय, हा रायाचा शब्द आहे. बैलगाडा शर्यत आपणच जिंकणार. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता नानांना वाचवण्यासाठी मंजिरीनेही बैलगाडा शर्यतीत भाग घेतलेला असतो. तर मात्र इथे शर्यत सुरू होताच मंजिरीची बैलगाडी इथे चिखलात फसलेली असते. त्याच वेळेस राया आता लगेच मंजिरीला मदत करतो आणि तिची बैलगाडी त्या चिखलातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करू लागतो. तर मात्र आता मंजिरी ही बैलगाडी शर्यत जिंकेल आणि आपल्या नानांना वाचवेल का हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.